आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत एक खास रमणीय स्थळ, छत्रपती संभाजीनगर शहरापासून अगदी जवळ असलेला एक खूप अप्रतिम अलौकिक असं तीर्थक्षेत्र आहे आणि त्या ठिकाणी इतका सुंदर धबधबा आहे. तो धबधबा आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर चालूया आपण आता धबधबा. छत्रपती संभाजीनगर शहरापासून अगदी जवळ असलेला हा लिंगदरी या गावामधील सुंदर असं मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूला खूप जबरदस्त असा एक धबधबा आहे. सुरुवातीला आपण भगवान शंकर यांचं दर्शन घेऊन व्हिडिओला सुरुवात करूया. करचरणं कृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणेन वा मानसं वा अपराधं वीतं वीतं वा सर्वमेतक्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. मंदिराच्या पाठीमागील भागामध्ये जो सुंदर असा धबधबा आहे, तर तो धबधबा आपण आता बघूया. चला. एकदम इतका सुंदर असा धबधबा आहे मित्रांनो, एवढं जबरदस्त पाणी पडतं की खूप म्हणजे खूप जबरदस्त धबधबा आहे. या इकडं. चालू आहे का? नमस्कार मित्रांनो, हे बघा, याला गोमुख म्हणतात, याला गोमुख म्हणतात. आणि हे जे पाणी आहे मित्रांनो, तर 12 महिने असं हे पाणी चालू असतं. हे बघा, पूर्णपणे दगड आहे, वरच्या साईड वरून पण देखील पूर्ण दगड आहे. आणि हे पाणी जे आहे तर हे नेहमी असं चालू असतं. आणि बाजूला असलेला हा सुंदर असा धबधबा बघूया आपण. चला. वा वा, काय जबरदस्त ना. हे बघा, खूप म्हणजे खूपच सुंदर आहे, एकदम जबरदस्त.